नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक झाले आक्रमक. नारायण राणे यांना जोडे आणि लाथांनी मारून केलं अनोखं आंदोलन. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजाचा पूर्णाकृती पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळल्याने महाराष्ट्रात शिवप्रेमीमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. छत्रपती शिवरायांचा दुर्घटनाग्रस्त पुतळा पाहण्यासाठी शिवसेना नेते आदित्य ठाकरे मालवण येथे गेले असताना नारायण राणे आणि त्यांच्या गुंडांनी तिथे उन्माद माजवला. स्थानिक शिवसैनिकांना धमक्या दिल्या, पोलिसांची अरेरावी केली. याविरोधात गुरुवारी पुणे शहरात शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली राणेला जोडे मारा आंदोलन करण्यात आले. यावेळी राणेंचे बाराणे अटक करा राणे घोषणा देत शिवसैनिकांनी राणे पिता पुत्रांना चपलाचा हार घातला व लाथा आणि जोड्यांनी मारले. मित्रांनो, यामुळे शिवसैनिक अतिशय आक्रमक झाले होते. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.